पैसा विचार जर केला तर खूप काही आहे बघा, आणि जर त्याला आपण काहीच मूल्य दिलं नाही तर काहीच नाही बघा. परंतु सध्या जगताना प्रत्येक वळणावरती पैसा आपल्याला लागतोच. तर तुम्ही म्हणाल मी व्हिडिओची सुरुवात डायरेक्ट पैशापासूनच का केली? मी व्हिडिओ कशामुळे करतो? पैसे कमवण्यासाठी. हे जोकचं पार्ट होता बघा, मजाक होता, जास्त सिरियस घेऊ नका. परंतु आता मी एक ट्रेलर बघितलं बघा, नवीन एक मराठी मूवी रिलीज होत आहे ज्याचं की नाव आहे सलाते सलानाते असं या मूवीचं नाव आहे. आणि या मूवी जो आहे, हा मूवी जो आहे त्यामध्ये प्लॉट मेन काय आहे तर पैशाशी रिलेटेडच आहे.
फ्युचर जबरदस्त होण्यासाठी आज मेहनत करायला पाहिजे ना व. 35व्या वर्षी 135 करोड कमवायचा टार्गेट आहे मायावालं.
एक आपल्यासारखाच मुलगा आहे बघा, ज्याला की 35 वर्षामध्ये 135 कोटी रुपये कमवायचं स्वप्न आहे. त्याची भूमिका जी आहे संकेत कामत नाव आहे वाटतं त्या ॲक्टरने साकारलेलं आहे, ज्याला की तुम्ही यापूर्वी मिरांडा हाऊस किंवा तुझं माझं ब्रेकअप यासारख्या सिरियल्समध्ये जे आहे ते बघितलं असेल. आणि मग यामध्ये एक बिझनेसमॅनची भूमिका उपेंद्र लिमये यांनी साकारलेली आहे, तर एका पोलीस इन्स्पेक्टरची भूमिका ज्या छाया कदम यांनी साकारलेली आहे. मग त्यांचा यामध्ये काय रोल आहे व काय नाही, एक कामापुरता बिझनेसमॅन आहे जो की जोपर्यंत युजफुल आहे तोपर्यंत संकेतला यूज करतो आणि नंतर सोडून देतो. तर अशा प्रकारची कथा जी आहे ते या चित्रपटाची दिसत आहे. तर मग ओव्हरऑल संकेत जो आहे, हे जे ॲक्टर्स आहेत त्यांनी जी भूमिका पात्र जे साकारलेलं आहे या मूवीमध्ये सलाते व सलानातेमध्ये, तर ते जे त्यांचं पात्र आहे ते 135 कोटी रुपये कमवू शकतं का नाही ते यासाठी मग एक मला वाटतं टेलिव्हिजन शो प्रेस मीडिया देखील जॉईन करतात. त्यानंतर त्यांच्यामध्ये मग पैसा कमायला लागतात असंही दाखवलेलं आहे. त्यानंतर मग ते त्या लेवलपर्यंत पोहोचू शकतात का नाही, त्यांच्यावर जेव्हा वाईट वेळ येते त्या कंडिशनमध्ये लोकं त्यांच्यासोबत राहतात का नाही, अशा प्रकारचा प्लॉट या मूवीचा. तर ओव्हरऑल ट्रेलर जे आहे ठीक आहे, ठीकठाक आहे बघा. यापूर्वी आपण यासारखी मूवीज जे आहेत बघितलेल्या आहेत, परंतु ठीकठाक ट्रेलर आहे. जेव्हा मूवी रिलीज होईल तेव्हा तर मी मूवी बघून रिव्ह्यू तर टाकेलच. तुम्हाला ट्रेलर कसा वाटला व कसा नाही नक्की सांगा. Thank you.